या ठिकाणी बालकलाकार उपस्थित आहे. ओवी काळे हिचं माता रमाई समाज प्रतिष्ठान व भीमशक्ती संघटनेच्या वतीने स्वागत. ही सुंदर अशा आवाजामध्ये आपल्या समोर एक पोवाडा सादर करते. तिच्याकरता एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है, पूरा हिंदुस्तान चलता है. पोवाडा भीमरायाचा, पोवाडा भीमरायाचा, वीर पुरुषाचा, शिल्पकाराचा, ज्यानं हो माणूस घडविला, ज्यानं हो माणूस घडविला, सत्य न्याय नीती धडा दिला, सत्य न्याय नीती धडा दिला, मानव धर्म जागविला, मानव धर्म जागविला, न जगी जय भीम बोलवाला, जी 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 जगी जय भीम बोलवाला, जी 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 जी. आली आली भीम जयंती, आली आली भीम जयंती, माझ्या राजाची भीमरायाची, निळा ध्वज घेऊन हाती, निळा ध्वज घेऊन हाती, रथ भीमाचा मिरविती, रथ भीमाचा मिरविती, ढोल ताशे नगर वाजती, ढोल ताशे नगर वाजती, जय भीम ललकारी देती, ललकारी देती जी जी जी, ललकारी देती जी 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 जी. शाहिरांनो शाहिरांनो साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शायरी साजाला, आज गायलं महामानवाला, आज गायलं महामानवाला, बाबासाहेबांना शाहिरी साज चढविला. शाहिरोवी गात घोड्याचा भात घोड्याला जी जी जी, गात घोड्याला जी जी जी, गात घोड्याला जी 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 जी. आधी नमन रामजी महिला ए आ, आ, आधी नमन रामजी महिला, गौतम बुद्धाला, कबीर ज्योतिबाला, छत्रपती शिवाजी राजाला, छत्रपती शिवाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, या भारत भूमच्या चरणाला जी जी, या भारत भूमच्या चरणाला जी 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 जी. बहुजनांचे उद्धार करते, बहुजनांचे उद्धार करते, त्याला जग स्मरते परम पूजते भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, धन्य भीमराव जगी थोर, धन्य भीमराव जगी थोर. वंदितो त्यांना जोडून कर, वंदितो त्यांना जोडून कर, गाते ओवी शाहीर जी, जी जी गाते मी ओवी शाहीर जी, जी जी गाते मी ओवी शाहीर जी, जी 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 जी. ज्या महामानवाने आम्हाला जगायला शिकवलं, तुमचं आमचं जीवन घडवलं, या भारत देशाला विकासाची खरी दिशा दिली, अशा या महामानवाचा, युगपुरुषाचा जन्म झाला. महाराज, तो दिवस होता एप्रिल 14 महू गावाला, एप्रिल 14 महू गावाला आनंद झाला, खरोखर शुभ दिन आला, खरोखर शुभ दिन आला. 1891 साली, अहो 1891 साली वीर जन्मला. जी जी र जी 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 र जी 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 र जी जी. ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला महाराज, तो काळ किती भयानक होता म्हणाल. होता महाभयंकर काळ, शिवशिवी आणि ती टाळ, शिवशिवी आणि ती टाळ. विमान कवी मोठा क्षण, विमान कवी मोठा क्षण, जातीभेदाचं तोडण्या जाळ, जातीभेदाचं तोडण्या जाळ. मानवतेची घालणार माळ, मानवतेची घालणार माळ. भीमान केला निर्धार, केला निर्धार, जी जी केला निर्धार, जी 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 केला निर्धार, जी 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 जी. गुलामगिरीच्या बेड्या तोडायच्या असतील तर शिक्षणाची गुरुकिल्ली महत्वाची आहे, हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. ज्या दोन पदवी पदव्या मिळवायला 7 वर्ष लागतात, त्या बाबासाहेबांनी न्यूयॉर्कमध्ये मात्र 2.5 वर्षात मिळवल्या. शिक्षण झाल्यावर ते शिकून भारतात परत आले. आता आज आपण सगळे कॉलेजात जातो, डिग्र्या मिळवतो, पण त्यानंतर काय करतो? एखादी नोकरी किंवा बिझनेस. कारण की आपल्याला स्वतःचं उदार जास्त महत्वाचं वाटतं. बाबासाहेबही करू शकले असते, त्यांना परदेशात सहज नोकरी मिळाली असती, पण ते परदेशात रमले नाहीत आणि त्यांनी जगाच्या इतिहासात अभूतपूर्व असा मानवमुक्तीचा लढा या भारतात उभारला. आणि त्याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे 14 तळ्याचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी त्यांच्याच परीक्षेने पाणीच पेटवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ओवीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर पोवाडा तिने म्हटलेला आहे. त्याचप्रमाणे संतोष भाऊ मोरगे व योगेश भाऊ जाधव यांनी देखील ओवीसाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, ते तिने स्वीकारावं अशी मी तिला विनंती.
संतोष भाऊ मगर तसेच योगेश जाधव यांच्याकडनं 500 रुपयाचं ओवी काळे यांना बक्षीस आलेलं आहे.
मनोज भाऊ भिसे यांनी देखील या ठिकाणी 100 रुपये ओवीसाठी दिलेले आहेत, त्यांना देखील धन्यवाद. त्याचप्रमाणे विकास आम्ही खातो त्या भाकरीवर व शिव.